हॅलो फ्रेंड्स, मी आहे इशिता आणि ही आहे माझी मम्मी. तर आता मी शाळेत जायची तयारी करते आणि मम्मी माझी केस विचारते.
12:30 वाजता शाळा असते हिची आणि शौर्य आमचा शाळेत गेलेला आहे. सकाळी 9:30 ते 12 वाजेपर्यंत त्याची शाळा असते.
10 वाजता.
तर आता त्याला आणायचं आम्हाला. आणि आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे तांदूळाच्या पिठाची रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओला like करा, चॅनलला
सबस्क्राईब करा,
व्हिडिओला शेअर करा. आणि हो, जर का व्हिडिओमध्ये माझी काही मिस्टेक होत असेल किंवा काही चूक होत असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तरी पण कमेंट करा.
कमेंट.
चला मग बघूया पुढे व्हिडिओ. तर हे बघा, आता आम्ही आलो आहोत घरी. इशिताला शाळेत सोडून आणि शौर्याला घेऊन आले. आणि शौर्य माझा काहीतरी खातोय. टिफिनमध्ये थोडंसं काय चिप्स वगैरे वापस आणले त्यांनी आणि ते परत आणले म्हणून ते खात बसलाय. तर मी आता तुम्हाला रेसिपी दाखवते. तर तांदूळाच्या पिठाची रेसिपी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल का रेसिपी कसं काय करायचं, कशात काय टाकायचं ते. तर चला मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर हे बघा, आपण याच्याकरता रेसिपी करता एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरलेला आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली. आणि त्याच्यानंतर मी आता तवा ठेवलेला आहे गॅसवरती गरम व्हायला. तर गॅस कमी ठेवला आहे, म्हणजे लो केलेला आहे, कारण तवा एकदम गरम नको आपल्याला, थोडा मीडियम पाहिजे. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, आता तांदूळाचं पीठ मिक्स करण्याकरिता मी एक कटोरी घेतली आहे आणि आता त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ जे आहे ते मी टाकते थोडं थोडं, एकदाच नाही टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे बारीक चिरलेलं जे कांदा मिरची हे आहे ना, हे पण टाकून द्यायचं आहे. सगळं एकदाच टाकून द्यायचं आहे, म्हणजे कसं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोड्याशा पांढऱ्या तीळ, काळी तीळ, पांढरी तीळ काही पण असलं तरी चालेल. माझ्याकडे आता पांढरी तीळ आहे तर मी ती थोडीशी टाकते. आणि आता याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं थोडं आपल्याच अंदाजाने, चवीनुसार. आणि पीठ एकदा तसं टाकत नाही, कारण पातळ झाल्यावरती थोडं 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 करून टाकायचं आपल्याला. आणि मग आपण टाकू थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकते मी. त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे कसं तांदूळाचं पिठाचं आपल्याला म्हणजे भरपूर अशा डिश आहेत, पण मी तुम्हाला हे दाखवते बनवून. मला असं वाटलं कारण घरात पीठ होतं तर काय बनवावं, तर म्हटलं रेसिपी पण दाखवून देऊ. आणि माझा बरेच दिवसापासून मी रेसिपीचा व्हिडिओ वगैरे नाही टाकलेला आहे, कारण आमचं तुम्हाला माहितीच रूम वगैरे चेंज करायचं हे पण होतं, तर खूप असं टेन्शन, मुलांची शाळा आणि रूमचं सगळं एकदाच येतं, म्हणून नाही टाकू शकले. तर आता मी याला मिक्स करते, तर थोडं समजून घेत जा नाही व्हिडिओ आल्यास. आणि ही रेसिपी पण खूप छान आहे आणि खूप टेस्टी लागतं असं बनवल्यावरती हे.
आणि याला बघा थोडं थोडं म्हणजे असं थोडं माझं बरोबर झालं, जास्त पातळ पण नाही झालं आहे आणि जास्त असं घट्ट पण नाही झालेलं आहे. तर तुम्ही हळद नाही टाकलं तरी चालते, पण मी टाकलेली हळद कारण थोडा कलर येतो. आणि हे असं जरा असं घट्ट घट्ट असं करायचं आहे. त्याच्यानंतर आपण डोशाचा तवा गरम करायला ठेवला आहे. साधारण तवा नाही ठेवायचा, डोशाचाच तवा पाहिजे, म्हणजे चिटकू नाही म्हणून, त्याच्यावरती कसं चिटकत नाही आहे. तर चला मग दाखवते. आणि बघा ह्या प्रकारे असं पलटी मारायचं आहे. थोडंसं तेल साईड साईडनी कडेकडेनी सोडायचं याच्या नंतर झाल्यावरती, म्हणजे कसं आहे पलटी केल्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे. आणि कमी गॅस ठेवला आहे बघा मी, कमी गॅसवर ते झाकण ठेवून याला थोडंसं हे केलं होतं म्हणजे होईपर्यंत. आणि अशा प्रकारे झालेलं आहे. तर शौर्य शांत बैस रे. तांदूळाच्या पिठाचा धिरडा आता याला दोन्ही साईडनी लाल लालसर थोडंसं करायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडनी शेकून घ्यायचं चांगलं. तर बघा असं लालसर लालसर जरा करायचंय आणि दोन्ही साईडनी, म्हणजे याच्यापेक्षा अजून थोडं लाल करायचंय, थोडंसं अजून व्हायला पाहिजे.
दुकान पे अच्छा ही है.
बघा असं रेडी झालेलं आहे आता आपलं हे
बिठाओ के टेबल पे.
तांदूळाच्या पिठाचा धिरडा. तर आता याला आपण इशिताला आणि शौर्याला देऊन विचारायचं आहे का कसा झालाय म्हणून. आहेत माणसं. तर याला आपण शेंगदाण्याची चटणीबरोबर शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी करून याला ट्राय करू शकता. चल तू ट्राय कर. तर आता ही
बाबा
इशिता, शौर्य, यश और रेखा टेस्ट करके बताओ तो मुझे कैसा बनाए.
आजू खाती.
तर आता ही बघा, ही टेस्ट करणारी माणसं आहेत रेसिपी. तर ही लहान मुलांना खूप आवडते ही रेसिपी. आणि कशी झाली ते आता सांगतील मला.
यश.
इशिता, शौर्य टेस्ट करून सांगा बरं कशी झाली आहे. मस्त. तर बघा ह्यांना लय आवडते. यश खा,
बिस्किट भी मस्त है.
बिस्किट में मस्त आहे. तर हे बघा,
नाही नाही बोलतो ले नाही.
नाही नाही, मी तुम्हाला आता टेस्ट करून सांगते का कसा झालाय. तर बघा, मस्त झालाय. इशिता आवडला?
मला पण आवडलं.
आणि शौर्य?
One number golden. Golden number.
तर खूप Tasty असं झालंय आणि लहान मुलांचा खूप असा आवडीचा हा नाश्ता आहे. झटपट पटकन होतो. तांदूळाचं पीठ घरात असलं तर कसं आहे की एक वेळा नक्की ट्राय करा.
खा लिया बुद्धू में.
आणि व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
मतलब चॉकलेट ही नहीं है.
चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओत अशाच. तोपर्यंत बाय बाय.